पालकमंत्रीपद देऊन अशी मागणी आहे. ही मागणी अजूनही तुमची ठाम आहे का या मागणीवर?
यदा कदाचित राज्यातील जनता म्हणत असेल की बीडचा बिहार झालाय, आम्हाला नांदेडचा बीड होऊ द्यायचं नाहीये. नांदेड ही एक सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाते मराठवाड्याची. त्या राजधानीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुणागोविंदा नांदत असतात. जर बीडची संस्कृती नांदेडला पाडायची असेल तर या राज्य सरकारला विनंती आहे की बीडची संस्कृती नांदेडमध्ये रुजवण्यासाठी रुजू नये म्हणून बीडचा पालकमंत्री हा नांदेडला देऊ नये.
कोण नाही म्हणजे कोण धनंजय मुंडे नको का पंकजा मुंडे?
जर यदा कदाचित मुंडे बंधू दोघांनाही विरोध राहील. जर यदा कदाचित मुंडे बंधू नांदेडचं पालकमंत्रीपद बंधू किंवा भगिनी कोणी जरी स्वीकारलं तर इथला गोरगरीब समाज रस्त्यावर उतरून त्यांचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही. उद्या दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यामध्ये भव्य जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. परंतु मागील चार दिवसापासूनच्या घडामोडी पाहता मुख्य सूत्रधारास तीनशे दोनमध्ये समाविष्ट करून घेणं, मुख्य सूत्रधारावर मकोका अंतर्गत कारवाई करणं, मुख्य सूत्रधारावर एकशे वीस बी सारखी कलम लावणं, मुख्य सूत्रधारास मकोका अंतर्गत दाखल केल्या गुन्हा दाखल केल्याच्या नंतर त्याच्यावर ज्युडिशियल इन्क्वायरी बसवणं, या सगळ्या आमच्या मागण्या होत्या. या सगळ्या मागण्या मागील चार दिवसामध्ये या राज्य सरकार शासनाच्या मार्फत आणि सी I D आणि एस I टीच्या मार्फत पूर्ण झालेल्या आहेत. आम्ही सध्या तरी या घटनेवर समाधानी आहोत की तपास हा व्यवस्थितरित्या आणि योग्य दिशेने चालला आहे. परंतु यदा कदाचित या तपासामध्ये योग्यरित्या आणि कडक तपास करून आरोपीला फाशीपर्यंत जर पोहोचना गेला, आरोपी जर फाशीपर्यंत पोहोचला नाही तर पुन्हा एकदा जन आक्रोश करण्यासाठी हाच सकल मराठा समाज बांधव रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. सध्या उद्याचा मोर्चा हा तात्पुरता स्थगित करण्यात आला, याचा अर्थ रद्द केला नाही. येणाऱ्या काळामध्ये तो मोर्चा काढला जाऊ शकतो.
काय भूमिका आहे?
आमचं म्हणणं एकच आहे, C I D S I T आता ज्युडिशियल इन्क्वायरी लावली आहे. ज्युडिशियल इन्क्वायरीच्या माध्यमातून या हत्याकांडामध्ये कोण कोण जबाबदार आहे त्या सगळ्यांची कुंडली बाहेर निघाल्याशिवाय राहणार नाही. जर यदा कदाचित धनंजय मुंडेंचा या प्रकरणामध्ये हस्तक्षेप असेल तर शंभर टक्के आमचा ज्युडिशियल इन्क्वायरीवर एवढा विश्वास आहे की शंभर टक्के धनंजय मुंडेचा राजीनामा घेऊन त्यांना सुद्धा कायद्याने जी आहे ती शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही.